सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी संख गावकऱ्यांच्या वतीने समाजसेवक मनोहर पाटील यांनी पुढाकार घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली व गटविकास अधिकारी पंचायत समिती जत यांना संख गावाच्या स्वच्छतेच्या समस्याबाबत देण्यात आलेली निवेदनाची दखल घेऊन तसेच सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी गेल्या आठवड्यामध्ये आरोग्य विस्तार अधिकारी बारापत्रे यांनी ग्रामपंचायतीला भेट देऊन आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छतेचे आदेश केले. तसेच आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी संख गावकऱ्यांच्या वतीने समाजसेवक मनोहर पाटील यांनी अधिकाऱ्यांना गेल्या आठवड्यामध्ये आरोग्य विस्तार अधिकारी बारापत्रे यांनी ग्रामपंचायतीला भेट देऊन आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छतेचे आदेश केले. तसेच आज दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती जतचे विस्ताराधिकारी युवराज मंडले यांनी सुद्धा ग्रामपंचायतीला भेट देऊन स्थळ पाहणी करून बीडीओ यांना अहवाल सादर करण्यात येते व सध्याच्या परिस्थितीची पाहणी करून संबंधितांवर कारवाई व स्वच्छतेचे आदेश करण्यात येते असे सांगितले. तसेच युवराज मंडले यांनी पाण्याचे एटीएम व गटारी, शौचालय, गल्लीतील रस्ते, दिवाबत्ती याची संपूर्ण पाहणी करून बीडीओ यांना अहवाल सादर करतो असे सांगण्यात आले. असेच सहकार्य भविष्यकाळात असू दे म्हणून गावातील काही महिलांनी अधिकाऱ्यांच्या पाया पडून स्वच्छतेच्या समस्या दूर व्हाव्या म्हणून कळकळीची विनंती केली.
दोन तीन महिने झाले सर.
या ना, या ना.
हे पूर्ण बंद आहे.
ए, बसवले हे मॅडम असताना आता चालू होते. ह्यांनी येऊन दोन वर्ष झाले.
ನನಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಾನು ಹೊರಗೆ ಇದ್ದೆ.
ಅವ್ರು ಯಾವ್ದಕ್ಕೆ ಕಟ್ಸಿದೇವು? ನಿಮ್ಗೆ ಏಳು ಕಾಲ ಕಟ್ಸಿದೇವು.
ನಾ ಹೇಳ್ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿಲ್ರಿ, ನಿಮ್ ಮಾತು ನಾವ್ ಕೇಳ್ತೇವಿಲ್ಲ.
ಓ ಸಾಹೇಬ್, ಏಕ್ ಮಿನಿಟ್ ಯಾ म्हणतात, एकच मिನಿट या.
ನಿಮ್ ಮಾತ್ ನಿಮ್ ಮಾತು ನಾವ್ ಮೀರಿದೇನ್ರಿ?
ನಾ ಬರ್ತೀನಿ, ನಾ ದಿನ ಬರ್ತೀನಿ. ಅವ್ರು ಬಂದಾರ ಮ್ಯಾಗಿನವರು ಕೇಳ, ನಾ ಹೇಳೋ ಮಾತ. ಮ್ಯಾಗಿನವ್ರು ಬಂದಾರ,
कसं आहे साहेब?
सागर, ओ सागर साहेब, सागर.
बघा म्हणे. कवा बघत आहे? अहो जरा या की पुढं दोन मिनिटं. काय चला म्हणतो या. अहो, तुमच्या पाया पडते, रात्री सगळी भिंत पाडवा आणि सगळी तर सगळी बाया.
इकडे यायचं काय संबंध नाही.
पावसात साहेब टाकून आला तुम्ही अजूनही चालू असतात पाणी कंटिन्यू चोवीस तास पाणी येते तिकडे.
एकामुळे सर्वसामान्य
कुठे गटरच नाही साहेब, त्याला गटर असेल तर मग एवढा काय त्रास होतो? त्याला समजून पाया पडून सांगितलं तर सर ते बंद करणं झालं. ते स्वस्त करून घ्या म्हणून ते करून घ्या.
त्याच्यात का त्याचा काय संबंध नाही. हा.
बँक आहे.